अरे अरे बापरे, ट्रेन! शिट, शेवटची ट्रेन होती रे. ही अशी ऍड कोणी लावली रे? डोंबिवलीमध्ये फ्लॅट बुक करा, ते पण फक्त 1 रुपयात. 1 रुपयात. अरे बाबो, आता ब्रँड अँबॅसेडर कोण आहे माहितीये का? रितेश देशमुख. रितेश देशमुख आणि डोंबिवलीच्या ऍड मध्ये म्हणजे हे मला पटतच नाही. म्हणजे म्हणजे आमची डोंबिवली म्हणजे असं काय आहे, म्हणजे हलक्यामध्ये घेऊ नका. म्हणजे मी सुद्धा डोंबिवलीमध्ये राहतो. हा, अरे सॉरी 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 सॉरी, तुम्हाला माझा इंट्रोडक्शन द्यायचा राहिला. ओके, 3, 2, 1. माझं नाव शैलेंद्र कोरकंती. नाम तो सुना ही होगा. हा हा, अरे माहित आहे माहित आहे. लय धाव शाहरुख झालाय. नाही, लय फालतू शाहरुख झालाय. परत परत एकदा ट्राय करू. हा, 3, 2, 1. So ladies and gentlemens, माझं नाव शैलेंद्र कोरकांती आणि मी डोंबिवलीमध्ये राहतो आणि जॉबला CST ला येतोय. गेल्या 15 वर्षापासून हाच अपडाऊन आहे माझा. आता जॉब चाललाय माझा. कसं आहे ना, 15 वर्षापासून जॉब करतोय तरी पण पगार पुरे ना हो. किती पण पैसे कमवा, किती पण पैसे कमवा, पैसे कमीच पडणार. कसं आहे, पगार पुरे ना, स्वतःला देण्यासाठी वेळ पण पुरे ना. मग आयुष्यभर जबाबदाऱ्यांच्या ओझाखाली दबून राहायचं आणि जगायचं. आणि स्वतःचे स्वप्न म्हणजे खड्ड्यात. हे तुम्हाला माहित आहे, हे आधीच्या काळात कसं ते पगार वाढवण्यासाठी संप वगैरे करायचे. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. मला एक सांगा, जर माणसाचे स्वप्न जेव्हा अपूर्ण राहतात तेव्हा ते असे संप करतात का? कोण म्हणतो स्वप्न पूर्ण होणार नाही, स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो स्वप्न पूर्ण होणार नाही, स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. स्वप्न, मला वाटतं मी स्वप्न ह्या शब्दाचा अर्थच मी विसरलोय रे. अहो, आयुष्य चालवण्यासाठी पैसे लागतात ना.
अहो ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, त्यानंतर काय करतोय मी? कस्टमर बनवा, सेल्स करा, हा कस्टमरला पाठवा आणि ऑफिसमध्ये जाऊन काय, yes sir, no sir, sorry sir, sorry sir, sorry sir. आणि सेल्स झाला की गेलो ना सर, टार्गेट झालाय, हेच करत राहील. काय ते म्हणे, it's a process of the life. सकाळी उठायचं, कामावर टायमावर जायचं, एकच ट्रेन पकडायची, एकच नोकरी करायची आणि त्या नोकरीवर एका वर्षात परमनंट व्हायचं आणि एका इच्छेसाठी लग्न करायचं आणि ते दुहेरी करण्यासाठी मुलं जन्माला घालायचं आणि त्यानंतर अनेक प्रकारचे लोन्स, लोन्स, लोन्स. घर पाहिजे, घे लोन. पैसे पाहिजे, घे लोन. आयफोन पाहिजे, घे लोन. अरे किती ते लोन्स. मला तर वाटतंय ना आता फायनान्स कंपनी चड्डे सुद्धा लोनवर घेणार. हा म्हणजे ए, थांब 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 थांब, तू EMI फेडले नाही, चड्डी घालू नको, असा होणार आहे. हा होणार आहे. हा मग आयुष्यभर ते लोन्स फेडण्यासाठी काम करा आणि एकदाचा मरा. म्हणजे एकाकडून एकीकडे यायचं आणि इथे एकटाच मरायचं आणि मध्ये हा जीव घेणारा प्रवास. म्हणजे हा प्रवास मनासारखा नको का? हा? मी सांगतो तुम्हाला, आपण सगळे ना एका फ्लो मध्ये चाललो. We all are just going with the flow. हे फक्त माझा प्रॉब्लेम नाहीये, हे प्रत्येकाचा प्रॉब्लेम, म्हणजे नोकरी करणाऱ्या 99% प्रॉब्लेम आहे हा. हे तुम्हाला सांगतो मी, हे जे मोठ्या मोठ्या फायनान्स कंपनीज आहे ना, यांना बरोबर माहित आहे तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींना, तुमच्या छोट्या छोट्या गरजांना कसा आयडेंटिफाय करायचं आणि त्यावर इझी फंड्स देऊन तुम्हाला साला गुलाम बनवायचं. तुम्हाला लॉक करतात ते 5 वर्ष 20 वर्ष आणि तुम्ही लॉक होता. अरे आपण नाही गुलाम झालोय, गुलाम, फायनान्शियल गुलाम. चुकी त्या बँके लोकांची नाही, म्हणजे चुकी आपली, अरे आपली पण नाही, मी तर सांगतो चुकी त्या शिक्षण पद्धतीची आहे. अरे काय शिकवलं आपल्या गणितात ते पायथागोरस थिअरम, काय म्हणजे काय यूज आहे त्याचा मला सांगा आपल्या आयुष्यात. अरे नीट हे शिकवलं असतं ना की पैसे कसे कमवायचे आणि त्याचा नीट वापर कसं करायचं, तर आज लोक स्ट्रेस फ्री जगले असते. आणि काय ते social media, social media, social media, दिवसाचे 2 ते 4 तास फक्त सोशल मीडिया पण घालतो आणि आपल्या डोक्यामध्ये कचरा भरतोय. काय करतोय आपण? इथं पण आपण गुलाम झालोय, डिजिटल गुलाम.
नाही, मला पण समजतंय कुठे चुकतंय माझा. हे देवा, आता समजतंय मी कुठे चुकतोय. देवा, देवा, मला माफ कर देवा, देवा. अरे मला कळालं कुठे चुकतोय मी देवा. मी गुलाम आहे, मी फायनान्शियल गुलाम आहे, मी गुलाम आहे, मी नेगेटिव्ह विचारांचा गुलाम आहे, मी गुलाम आहे देवा, मी गुलाम आहे. माझी वेळ मला परत करा देवा, जे वेळ मी वाया घालवले मला परत कर देवा. अरे नाही, नाही, म्हणजे मला तरी कळालंय की म्हणजे एक्झॅक्टली मी कुठे चुकतोय. तुम्हाला कळालं तर ठीक आहे, नाही तर तुमचं चालू राहू द्या. मला काय, मला वाटतं वाजलंय, नाही ऍक्ट वाजलंय की नाही मला माहित नाही. फोन वाजलाय, फोन. ओ बायको, बायकोचा फोन. हॅलो डार्लिंग, हा ट्रेन आताच गेली. अरे ओरडू नको, अरे येतोय डार्लिंग, आता काय ओला ओला करून येतो. चल चल चल, बॅग कोण घेणार. आलो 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 आलो, बाय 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 बाय.
Nice.